आमचं लग्न झालं तेव्हा ती फक्त 18 वर्षाची होती आणि आमच्या लग्नाची पहिली रात्र होती. ही अशी अल्लड 18 वर्षाची निरागस निष्पाप मुलगी. कसं होईल या मुलीचं? माझ्यापेक्षा बरोबर 8 वर्षांनी लहान होती. माझे पोस्ट ग्रॅज्युएशन आणि नोकरी लागून व्यवस्थित सेट होईपर्यंत मी 26 वर्षाचा झालो होतो आणि घरी आईने माझे लग्न ठरवण्यासाठी एकामागून एक अशा मुली बघायला सुरुवात केली. कोणाचा रंग, कोणाचा रूप तर कोणाची उंची बघून आई मुलींना नाकारत होती. या सर्व गोष्टीला आता मी कंटाळलो होतो. नको ते लग्न आणि नको ती बायको अशी परिस्थिती झाली होती. त्यात मी पसंत केलेल्या मुलीला आई नाकारायची आणि तिने पसंत केलेली मुलगी मला पसंत पडत नसे. असं बरेच दिवस चाललं आणि मग मी शेवटी कंटाळून आईला म्हणालो, आता तूच पसंत कर मुलगी आणि मला सांग, मी करीन तिच्याशी लग्न. मला वारंवार सुट्टी घेऊन येता येणार नाही आणि माझा बॉस पण मला सोडणार नाही. मग काय, आईला रान मोकळं मिळालं. तिने खूप मुली बघितल्या आणि त्यातील एक पसंत केली. त्यानंतर तिने मला कळवलं आणि जेमतेम 1 तासाचा बघण्याचा प्रोग्राम झाला. आईबाबांनी बोलणी केली, तारीख ठरली आणि घाईघाईत आमचं शुभमंगल उरकलं. त्यांच्या कर्तव्यातून ते सुटले आणि मला एका कर्तव्यात अडकवलं होतं. आणि आता ही पहिली रात्र. मी आमच्या रूममध्ये गेलो तेव्हा ती खाली बसून कोणती भांडी आली, ती कोणी दिली यांचं संशोधन करताना दिसली. मी हातातून नेलेला गजरा एका कोपऱ्यात फेकला आणि चुपचाप बघू लागलो ती नक्की काय करते आहे. बरंच संशोधन झाल्यावर तिने वर पाहिले आणि म्हणाली, तुम्ही केव्हा आलात? झाले 2 तास. तू काय शोधते आहेस आजच्या दिवशी? काय म्हणजे कोणी काय दिलं ते पाहायला नको? तेच पाहत होते. पण तुला हे कोणी सांगितलं करायला? कोणी म्हणजे माझ्या आईने. मी डोक्यावर हात मारला आणि मनात म्हटलं, आधी माझी आई होती आणि आता हिची आई, का छळ मांडला आहे यांनी? तसं तिने पाहिलं आणि म्हणाली, काय डोकं दुखतंय तुमचं? नाही, काही नाही, माझं डोकं दुखत नाही. तशी ती आनंदाने म्हणाली. बरं झालं मग, एक काम करा ना. तिने असं म्हटल्यावर मला आनंद झाला आणि मी थोडं तिच्याकडे सरकलो. तशी ती म्हणाली, मागे सरका आणि ती भांडी इकडे सरकवा, आपण एक यादी करून घेऊ. मी थोडा मागे सरकलो आणि ती भांडी तिच्याकडे सरकवली. तिने एक वही आणि पेन माझ्या हातात दिला. कदाचित ती वही आणि पेन तिच्या आईने दिला असेल पहिल्या रात्रीच यादी बनवायला, असं मला त्यावेळी वाटून गेलं. ऑफिसमध्ये मी बाकीच्या लोकांना लिहून घ्यायला सांगायचं आणि ही मलाच लिहायला सांगते आहे अधिकाराने. मी तिला म्हणालो, ही यादी आजच्या रात्रीच करायची असते का तुमच्यात? तशी ती म्हणाली, मग विसरायला होतं ना, मी सांगते तसं तुम्ही लिहा. तिला आज आपला हनीमून आहे याचा विसर पडला होता. सकाळी 5 वाजेपर्यंत मी ती यादी लिहत होतो आणि ती सांगत होती. सकाळच्या थंड हवेमुळे आणि रात्रीच्या जागरणामुळे मला झोप लागली आणि मी तिथेच बसल्या बसल्या झोपी गेलो. सकाळी आईच्या ओरडण्याने मला जाग आली.
मी डोळे उघडून पाहिले तर मी खालीच बसून झोपलो होतो आणि ती केव्हाची खाली गेली होती. माझी आई तिच्या आईचा जाहीर उद्धार करत होती. मी घाबरतच उठून खाली गेलो, नेमकं काय गोंधळ केला आहे माझ्या बायकोने ते पाहण्यासाठी. तर माझी आई माझ्याकडे रागाने बघत होती. मला काही बोलली नाही, पण रागातच बाहेर निघून गेली. मग मला कळलं आज नेमकी माझ्या बायकोची मासिक पाळी आली होती आणि तेही तिलाही कळलं नाही. ती जिथे बसली होती तिथे सर्व डाग पडले होते. तिला पहिलं वाटलं कुठे जखम झाली आहे म्हणून ती शोधू लागली. मग उशिराने तिला समजलं की घरात जिथे तिथे बसली होती तिथे सर्व ठिकाणी ते डाग पडले होते. आईला जेव्हा समजलं तिची मासिक पाळी आली आहे तेव्हा ती रागाने लाल झाली होती आणि म्हणूनच तिच्या आईचा उद्धार करीत होती. एवढी मोठी झाली पण हिला अक्कल नाही आणि तिची आई नुसती म्हैस, तिने काही शिकवलं नाही आणि आमच्या गळ्यात बांधली. माझ्या आईने स्वतः तिला सून म्हणून पसंत केली होती आणि आता तिच्या आणि तिच्या आईच्या नावाने बोंब करीत होती. मी आईला तसं म्हटलं, आई तूच तर तिचं गुणगान करत होतीस, मग आता काय झालं? आईला स्वतःची चूक लक्षात येताच तिचा राग अगदी शांत झाला. पुढे अजून काही तमाशा नको म्हणून आम्ही लगेच शहरात आलो, जिथे मी नोकरी करत होतो. सकाळी लवकर पोहोचलो आणि येताना दुधाची पिशवी घेतली. म्हटलं मस्त गरम गरम चहा घेऊ, इतक्या दिवसांची दगदग होती म्हणून तिला रूमवर येताच चहा करायला सांगितला. पण ती माझ्याकडे पाहतच राहिली. मला कळत नव्हतं की नक्की काय झालं. ती डोळ्यावर पदर घेत किचनमध्ये निघून गेली. बराच वेळ झाला तरी चहा आला नाही म्हणून मी किचनमध्ये गेलो तर ती स्टोवसमोर बसून होती आणि स्टोवकडे बघत होती. तिचे डोळे रडून रडून लाल झाले होते. मी एकदमच टेन्शनमध्ये आलो, आता काय झालं? मी तर काही बोललो नाही. मी तिच्याजवळ बसलो आणि विचारलं, काय झालं आता, का रडते आहेस? तिने फक्त मान हलवली आणि काही नाही झालं एवढंच म्हणाली. मी जोर देऊन विचारल्यावर ती म्हणाली, मला स्टोव पेटवता येत नाही आणि मी माझ्या घरी कधीच स्टोव पेटवला नाही. मी पुन्हा डोक्यावर हात मारला आणि तिला म्हणालो, ठीक आहे ना, त्यात काय कठीण आहे, मी शिकवतो तुला. तशी ती अगदी लहान बाळासारखी खुदकन असली. मी तिला स्टोव कसा पेटवायचा ते शिकवलं. तिला चहा पण करता येत नव्हता, तेही शिकवलं. मस्त चहा करून दोघांनी चहा घेतला. तिला काहीच येत नाही हे माझ्या लक्षात आलं. दुपारच्या जेवणाचा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. मी तिला हळूवारपणे विचारलं, तुला चहा येत नाही पण आता शिकली ना? बरं, दुपारच्या जेवणाचं काय करते? असं विचारताच तिचे डोळे भरून आले. गंगा यमुना डोळ्यात उभ्या राहिल्या होत्या. मी पुन्हा टेन्शनमध्ये आलो. मला वाटलं तिला तिच्या आईची आठवण आली असेल म्हणून मी तिला विचारले, आईची आठवण येते का? तसं तिने डोळे मोठे करून माझ्याकडे बघितलं आणि जोरजोरात रडू लागली. तिच्या बघण्याचा रोख माझ्या लक्षात आला आणि मी तिला म्हणालो, अगं माझ्या आईची नाही, तुझ्या आईची आठवण तुला आली का असं विचारतोय. तशी ती खुश झाली आणि तिच्या आईला फोन लावला. काय झालं, भांडली का त्यांच्याशी?
तुझ्या आवाजाला काय झालं? असे अनेक प्रश्न तिच्या आईने चिंतेने विचारले. नाही गं आई, आम्ही नाही भांडलो, पण मला काहीच येत नाही. तू मला काही शिकवलं नाही, फक्त अभ्यास करायचं शिकवलं. अगं पण झालं काय? काही नाही गं, मला सकाळी चहा करता आला नाही आणि स्टोव पण पेटवता आला नाही. येईल हळूहळू, शिकशील आता. तुझी 10वीची परीक्षा आणि तुझं लग्न सर्वच एकत्र झालं, त्यामुळे तिला शिकवायचा वेळच मिळाला नाही. असा माझ्या बायकोचा आणि तिच्या आईचा प्रेमळ संवाद सुरू होता. तेव्हा माझ्या लक्षात आलं की या अल्लड मुलीला काहीच येत नाही. मी तिथून उठलो आणि किचनमध्ये कणिक मळायला गेलो. त्यानंतर हळूहळू या सर्व गोष्टी मी तिला शिकवल्या आणि अंदाजाने शिकली आणि काही तिच्या आईने फोनवरून टिप्स देऊन शिकवल्या. आता माझी बायको जेवणातच काय, पण जीवनातील प्रत्येक गोष्टीत हुशार झाली आहे. बाजारातून काय आणायचे, काय नाही, ते कसं शिजवायचं, त्याला चव कशी आणायची, सर्व कसं करायचं हे सर्व तीच पाहते. अगदी माझ्या पैशांचे व्यवहारसुद्धा तीच करते. आणि पैसे कुठे टाकायचे म्हणजे आपला फायदा होईल हे आता ती मला शिकवते. अगदी 2-3 वर्षातच ती हे तंत्र शिकली. पुढे अजून मला काय काय शिकावे लागेल बायकोकडून हे तर देवच जाणत होता. लग्नानंतर विनाकारण अंकात तांडव न करता एकमेकांना समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. इतक्या शिकलेल्या मुलींना पोळी भाजी करणं इतकं काही कठीण नाही, पण आजच्या युगात मुली शिक्षण घेत असतात, त्यामुळे इकडे थोडं दुर्लक्ष होतं. आणि हे सर्व मुलीच का, पण मुलांनाही या गोष्टी अवगत असायलाच पाहिजेत. लग्नानंतर बायकोला शहरात आणायचे म्हणजे पहिलं घर पाहिजे. शहरात नोकरी मिळणं सोपं असतं, पण घर मिळणं खूप कठीण होतं. खूप प्रयत्नानंतर एक भलं मोठं घर मिळालं होतं. जुनाच बंगला होता, त्यात 8-10 खोल्या होत्या. कौलारू होतं आणि काही भाग पडलेला होता, अगदी भूत महालासारखे. त्यातील एका खोलीत आम्ही आमचा संसार मांडला. एक लहानसे कपाट होते, त्यात स्वयंपाकासाठी लागणारे सामान ठेवलं. मी किराणा सामान पाव पाव किलो घेतलं होतं. हे बघून तिला आश्चर्य वाटलं, कारण तिच्या घरी किलोने सामान आणण्याची सवय होती. पण त्यावेळी ती काही बोलली नाही. पण जेव्हा तिला सांगितलं की इथे समुद्रकिनारी धान्य लवकर खराब होतं, तेव्हा तिला ते पटलं. त्यावेळी आमच्या संस्थेचे संचालक हे गावी राहायचे आणि शनिवार रविवार ते मुंबईला यायचे आणि आम्हाला शिक्षकांना घेऊन मीटिंग घ्यायचे. ती मीटिंग रात्री 7-8 वाजल्यापासून ते 10-11 वाजेपर्यंत चालायची. त्यावेळी माझी बायको शहरात नवीन होती आणि घर म्हणजे भूताचा बंगला, आजूबाजूला कोणी नाही आणि अवाढव्य घरी ती एकटी राहायची. तिला खूप भीतीही वाटायची. एक दिवस ती अशीच घरी एकटी होती आणि रात्री 8:30-9च्या सुमारास दाराची कडी वाजली. आता कोण असेल या विचाराने ती घाबरली.
पण हिंमत करून दार उघडलं, पण बाहेर पाहिलं तर कोणी नव्हतं. आणि मग तिला टेन्शन आलं. ती दार बंद करून तशीच बसून राहिली. रात्री 11 वाजता मी आल्यावर जोरजोरात रडू लागली. तिने सर्व प्रकार सांगितल्यावर मी तिला समजावलं की कदाचित उंदीर असावा, त्याचा आवाज आला असेल, कारण तेथे घुशी खूप होत्या. रात्री सर्व लाईट वगैरे बंद करून आम्ही झोपलो आणि अचानक एक घूस आमच्या अंगावर पडली. आम्ही दचकून उठलो. एकदा असाच किराणा भरला होता. नीट डब्यात भरून ते डबे लाकडी कपाटात ठेवले होते. त्यानंतर आम्हाला अचानक 2 ते 3 दिवसांसाठी गावी जावं लागलं. तेव्हा परत आलो तेव्हा सर्व डब्यातील धान्य घरभर पसरले होते. आमचं घर म्हणजे भूताचा बंगला होता. ते घर फारच जुने होते. त्यात बाथरूमची सोय व्यवस्थित नव्हती आणि बाथरूम 2-3 फूट खोल होती. म्हणून मी खाली विटांची मांडणी करून त्यावर फरशा ठेवल्या. पण खरी अडचण तर पुढेच होती. घराच्या शेजारीच मंदिर होते आणि तेथे भूत उतरवायला लोक येत असतात. आमच्या बाथरूममध्ये अंघोळीचे पाणी, मासिक पाळीचे पाणी कदाचित मंदिराकडे जात असावे, कारण माझ्या बायकोला दिवसारात्री तिच्या बाजूला रक्त आणि मांस फेकल्याचा भास होऊ लागला आणि तसा त्रास 2 महिने तिला झाला होता. त्यानंतर ती तिच्या वडिलांकडे गेली आणि त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये असलेल्या एका माणसाला सांगितले. त्यांनी तिच्यावर उपचार केले आणि ते जे म्हणाले ते ऐकून मलाही खूप आश्चर्य वाटले. ते म्हणाले, तुमच्या घराशेजारी मंदिर आहे, तिथे एक विहीर आहे आणि तुमच्या बाथरूमचं घाण पाणी तिकडे जात आहे, त्यामुळे तुमच्या बायकोला असा त्रास होत आहे. मला आश्चर्य याचे वाटले की ते इतकं बारकाईने कसे काय सांगत होते, कारण ते कधी इकडे आले नव्हते आणि त्यांना कसे कळले. हे बाकी एक गूढ होते, पण त्यांनी तिला बरं केलं. त्या अनुभवानंतर आम्ही एक स्वतःचं घर विकत घेतलं. त्यासाठी तिचे सर्व स्त्रीधन वापरलं होतं. पण थोड्याच दिवसात तिने MScला प्रवेश घेतला आणि नंतर ती 3 वर्ष हॉस्टेलवर राहायला गेली. नवीनच लग्न असल्यामुळे त्या दिवसात आम्हाला विरह सहन करावा लागला होता. त्यावेळी मोबाईल नव्हते. जो काही समाचार होता तो पत्राने व्हायचा. पत्र जायला 5-6 दिवस लागत आणि त्या पत्राचे उत्तर यायला पुन्हा तेवढेच दिवस, म्हणजे पूर्ण माहिती कळायला तब्बल 15 दिवस लागायचे. त्या काळात मी तिला खूप सुंदर पत्र लिहिली होती. खरं म्हणजे लग्नानंतरची ती प्रेमपत्र होती. लग्नानंतर प्रेमपत्र लिहिणारा कदाचित मी एकटाच असावा आणि ती पत्रही तिने अजूनपर्यंत जपून ठेवली आहेत. त्या आमच्या आठवणी होत्या. विरहात प्रेमाची बरसात करणारी पत्र आजच्या मोबाईलच्या जगात हा आनंद नाही मिळू शकत, कारण ती पत्र लिहिण्याचा आनंद वेगळा होता. तसंच पत्र येण्याची वाट पाहणे, पोस्टमन येण्याची आणि ते पत्र मिळण्याची हुरहुरही वेगळीच होती आणि लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात तरी खूपच महत्त्वाची होती. अजूनही ती खूप कष्ट झेलते, पण एका शब्दानेही कधी तक्रार केली नाही. काही वर्षांनी मी माझ्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला गेलो होतो. तिला पाहून मला माझ्या लग्नाचा प्रसंग आठवला. सकाळी सकाळी तिच्या वडिलांचा निरोप आला होता की मुलगी बघून घ्या. तेव्हा लगेच आम्ही त्या मुलीला बघायला निघायची तयारी केली.
मी मस्त छान निळा shirt, black suit, black boot घातले होते. अमिताभ बच्चनसारखी उंची असल्याने त्यांच्या स्टाईलचा भांग पाडला होता आणि मुलगी बघायला निघालो होतो. तिच्या घरी पोहोचल्यावर मला बसायला एक विशिष्ट जागा केली होती. त्याचं कारण मला नंतर कळालं होतं. त्या मुलीला आधी आजोबांनी बघितलं, नंतर आईबाबांनी बघितलं आणि नंतर मी. असं तीन तीन वेळा बघितल्यामुळे ती आणि तिच्या घरच्या लोकांना राग आला होता. म्हणून तिने माझी फटफजिती करण्यासाठी माझ्या बैठकीखाली पापड ठेवले होते. पण मी असा आखडून बसलो होतो की ते पापड बाजूलाच राहून गेले होते. त्यामुळे ते पापड काही फुटले नाहीत आणि माझी फजिती टळली होती. मी घरातील इतर सजावट बघत होतो, तोच एक गोड आवाज माझ्या कानावर आला, पाणी घ्या. मी पटकन भानावर आलो. समोर पाहिलं तर एक सुंदर मुलगी माझ्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवलेला ट्रेमधून उभी होती. मी पाण्याचा ग्लास हातात घेतला तशी ती लगेच निघून गेली आणि मी विचार करू लागलो, यांच्याकडे लग्नाची मुलगी पाहिलं पाणीसुद्धा देते की काय? कारण इतर ठिकाणी फक्त चहा दिला जायचा, पाणी कोणीच देत नव्हतं. तिचे वडील माझ्यासमोरच बसले होते, त्यामुळे त्या मुलीकडे धड पाहता येईना. मग मी विचार केला की चहा आणेल तेव्हा मुलगी व्यवस्थित बघावी लागेल. पण थोड्याच वेळात पुन्हा एक वेगळीच मुलगी आली. तिने सर्वांना चहा दिला आणि मलाही दिला. तेव्हा तर मला धक्काच बसला, कारण यांनी काय स्वयंवर सुरू केलं की काय? दोन मुली दाखवून म्हणतील या दोन्हीपैकी कोणती मुलगी पसंत आहे म्हणून. मला टेन्शन आलं होतं. तसंही मला नेहमी निर्णय घेताना टेन्शन येतं. इथं दोन मुलीमधून कोणती निवडावी याचा निर्णय माझ्या मनात होत नव्हता. इतक्यात कोणीतरी म्हटले, काही विचारायचं असेल तर विचारून घ्या. आणि मी पहिल्यांदा तिच्याकडे पाहिलं. मला तिच्या अल्लडपणाची गंमत वाटली आणि हीच ती लग्नाची मुलगी आहे हेही लक्षात आलं. तिनेसुद्धा आकाशी निळ्या रंगाची साडी नेसली होती. दिसायलाही खूप छान आणि गोरी गोमटी होती आणि तिचे कुरळे केस तिचं सौंदर्य अधिकच वाढत होते. तिचा ब्लाऊज खूपच सैल होता. साडीही नुकतीच कोंबाकोंब केलेली दिसत होती. 17 ठिकाणी पिना लावलेल्या दिसत होत्या. बहुतेक तिने पहिल्यांदाच साडी नेसली असावी असं वाटत होतं. उंची मोजून 5 फूट होती. म्हणजे लग्न झालं तर अमिताभ आणि जया अशी जोडी जुळणार होती. कारण मी उंच आणि ती ठेंगणी. मी तिच्याकडेच पाहत आहे हे बघून तिच्या वडिलांनी मला जागं केलं, काही विचारायचं आहे का? त्यावर मी फक्त एकच प्रश्न विचारला, पण ती लाजून हसली आणि वरही पाहिलं नाही. त्यानंतर मात्र आम्ही लगेच घरी जाण्यासाठी बसस्टँडवर आलो. तेव्हा तिची गंमत झाली. आम्ही निघून आल्यावर तिच्या वडिलांनी तिला विचारलं, तुला आवडला का मुलगा? त्यावर तिने अल्लड मुलीप्रमाणे उत्तर दिले, मी तर त्याला पाहिलंच नाही. तिच्या वडिलांनी डोक्यावर हात मारून घेतला आणि मला बघायला तिच्या भावाला तिच्यासोबत बसस्टँडवर पाठवलं.
ते सुद्धा त्यांनी दुरून एका थांबलेल्या बसच्या आड राहून पाहिलं होतं. तिच्या भावाने तिला सांगितलं की तो निळ्या रंगाचा शर्ट घातला आहे तोच मुलगा आहे. तिने त्यावेळी कोणाला बघितलं माहीत नाही, पण हो हो दिसला, छान आहे असं म्हणून ती घरी निघून गेली. त्यानंतर आमचं लग्न जुळून आलं. पुढचा कार्यक्रम बस्त्याचा होता, म्हणजेच वधू आणि वराचे कपडे खरेदी करणे. त्यासाठी असं ठरलं की आपण आपले कपडे निवडून घ्यावे, मग एकत्रित बिल देता येईल. पण त्यावेळी ती आली आणि पटकन तिच्या घरी निघून गेली, कारण तिला वाटत होतं की मी तिला बघू नये असा हा उल्लडपणा तिच्यात होता. पण तो तिचा उल्लडपणा मी खूप एन्जॉय केला. त्या उल्लड कळीने मुक्त जगातून संसारात प्रवेश केला होता. पण वास्तवात त्या जगात अनेक नियम होते. स्वयंपाक करता येतो का? भाजी करता येते का? पोळ्या भाकऱ्या येतात का? गोल पोळ्या येतात का? बरोबर भाजता येतात का? असे अनेक प्रश्न तिला घरच्यांनी विचारले. ती काय बोलणार होती, तिला तर यातील काहीच येत नव्हतं. पण मग मी तिला समजून घेतलं आणि तिला समजावून सांगितलं. भाजी कशी करावी, पोळी कशी करावी यासारख्या अनेक गोष्टी तिला शिकवल्या. आम्ही मिळून स्वयंपाक करायचो आणि मग एकत्र बसून जेवण करायचो. त्यातही आम्ही खूप आनंद घेतला. कधी चिडचिड केली नाही की रागराग केला नाही. तिनेही शांततेने शिकून घेतलं आणि मीही शांततेने तिच्या चुका दुरुस्त केल्या. एकमेकांना कामात मदत केली. कधी मी भाजी केली तर तिने पोळ्या केल्या, कधी तिने भाजी केली तर मी पोळ्या केल्या. असं सुंदर सहजीवन आम्ही जगलो. खरं म्हणजे बायको कशीही असो, अल्लड असो की नसो, पण एकमेकांना समजून घेतलं तरच संसाराची लज्जत वाढते, एवढं मात्र खरं. मित्राच्या मुलीचं लग्न लागलं होतं आणि ती माझ्याकडे आली होती माझा आशीर्वाद घ्यायला. काका नमस्कार करते त्या मुलीच्या आवाजाने मी भानावर आलो. कितीतरी वेळ मी माझ्या लग्नात माझ्या संसारात हरवलो होतो. मित्राच्या मुलीने जसा मला नमस्कार केला तसा मी त्यांना आशीर्वाद दिला आणि मी तिथून निघून गेलो. मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या संसारात सुखी राहा. एकमेकांची उणे दुणे काढू नका. एकमेकांना समजून घ्या. एकमेकांचा आदर करा. तसेच एक दुसऱ्यांच्या मतांचा सुद्धा आदर करा. एकमेकांशी न भांडता भरपूर प्रेम करा.